नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. तर आता आलाय श्रावण आणि आपल्याला रोजचे काही ना काही पर्याय लागणार, कारण मला वाटतं महाराष्ट्रातले लोक एटी टू नाईंटी पर्सेंट लोक श्रावण पाळतात. आणि मग जर वार आला सॅटर्डे, सॅटर्डे नाही म्हणजे फ्रायडे, संडे, तर असं होतं की आता काय बनवायचं. स्पेशली आपल्या घरात मुलं असतील तर त्यांना म्हणजे ते फार कठीण असतात दिवस निघणं. तर मग कारण आता आमचं तर कसं होतं, पूजा अर्चा यामध्ये आमचा टाईम निघून जातो, कारण बऱ्याच आपल्या पूजा असतात श्रावणातल्या, काही ना काही चालूच असतं, तर त्या ह्याच्यात आमचा वेळ निघून जातो. पण लहान मुलं म्हणजे त्यांना आठवण येते, नॉनव्हेज खायचं असतं किंवा काय, तर त्यासाठी एक पर्याय. आणि दुसरी गोष्ट काहीतरी वेगळ्या वेगळ्या डिश. आता मी जसं प्रयागराजला गेले होते, मग तिकडनं आम्ही बनारसला गेलो, तर बरंच काही गोष्टी मी असं म्हणजे शिकत होते, काही ना काय कुठे काय चांगलं मिळेल दिसेल. तर त्यातलेच मी काही प्रकार आता तुम्हाला श्रावण महिन्यात एक एक करून दाखवणार आहेत. आणि जे आपल्याला चातुर्मास आता चालू होतो झालाय त्याच्यामध्येही आपल्याला कामाला येतील की बिना कांद्या लसणाच्या काही गोष्टी करता येतील. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तसं सांगेनच, मेन्शन करीन की बाबा तुम्हाला इथे लसूण नाही घातला तरी चालणार आहे वगैरे, कांदा बऱ्याचशा गोष्टी तर कांदा न घातलेल्याच असतील, पण कधी कधी लसूण घातला जातो, तर तो लसूणही नको असेल तो स्किप करून त्याच्याऐवजी काय घालता येईल हे सर्व मी सांगत जाईल. तर आता आपले हे जे चातुर्मासाचे म्हणजे सिरीज चालू होईल एक एक करत, तर मी साधारण एक आठवड्याला एक ते दोन व्हिडिओ मी ही मोठे पोस्ट करीन, ज्याच्यात अशा डिशेस असतील की ज्या तुम्हाला श्रावण महिना कंटाळवाणा वाटणार नाही आणि खायला मजा येईल. तर चला मग आपण आता आज काय बघणार आहोत. आता मी खरं तर दोन डिश बनवल्या आहेत. तर मी बनारसला गेले होते आणि आम्ही तिकडे लिट्टी चोखा खाल्ला होता. पण तो लिट्टी चोखा कसं की भाजी वेगळी, त्याच्या लिट्टी वेगळ्या बनतात आणि ते कोळशावर वगैरे पूर्ण ते आपल्याला भाजून देतात हे ते. तर आपल्याला तो पर्याय म्हणून आपल्याला काय करता येईल ह्याची मी तुम्हाला रेसिपी घेऊन आली आहे. बघा तुम्हाला आवडतं का आणि मला नक्की कळवा कशी वाटली, कसे तुम्ही करून बघा. अतिशय सुंदर झाली होती. त्याबरोबरची आम्ही डाळ मी बनवली होती त्याची मी रेसिपी केली नव्हती, पण मी तुम्हाला ती सांगेन. म्हणजे आपली डिश बनवता बनवता मी तुम्हाला तेही सांगेन मी कसं काय बनवलं होतं ते. चला तर मग माझ्या किचनमध्ये.
इथे मी आता दोन तीन बटाटे उकडून घेणार आहे. बाजूला तुम्हाला दिसत असेल मातीचं भांडं, ते नवीनच घेतलं आहे, त्यामुळे त्याची जरा अशी ते काय म्हणतात पेजेचं पाणी वगैरे मी त्यात उकळवते, म्हणजे आपल्याला ते यूज करता येईल, त्यासाठी त्याची तयारी चालू आहे. आणि इथे मी आता बटाटे उकडायला ठेवलेत. एक साईडला आता आपण पीठ भिजवायला घेऊया. मी लिट्टी चोखाचं एक वेगळं व्हर्जन बनवते. तर इथे मी आता दोन वाट्या घेणार आहे गव्हाचं पीठ आणि त्यात घ्यायचं आहे आपल्याला पाव वाटी बारीक रवा, झिरो नंबर रवा जो येतो तो घ्यायचा आहे. इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप अर्धा एक चमचा साधारण घालायचं आणि चिमूटभर खायचा सोडा. हे भिजवत असताना माझ्या लक्षात आलं की मी यात ओवा घातला नाही. अशा पदार्थांमध्ये खरं ओवा हवाच. तर मी आता इथे थोडासा ओवा घालून घेणार आहे. हे पहा, आणि आता आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे आधी मी सगळं व्यवस्थित सारखं करून घेतलं आणि आता मी हे पाणी घालून लागेल तसं भिजवून घेते. फार मऊ कणिक नाही भिजवायची आणि फार घट्ट पण नाही भिजवायची. एक साईडला मी डाळ उकडायला ठेवली. डाळीमध्ये मी आधीच टोमॅटो, मिरच्या दोन, त्यानंतर थोडंसं आलं, हळद, हिंग हे सर्व घालून घेतलं होतं. ती डाळ उकडल्यानंतर मी त्याला वरणात जिरं, मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी दिली आणि भरपूर कोथिंबीर घातली. ही डाळ याच्याबरोबर मी दिली होती आणि ती खूपच छान लागली, म्हणजे टेस्टी लागली अगदी डाळ. तर इथे आता आपलं पीठ ऑलमोस्ट भिजवून झालेलं आहे. त्याला थोडासा तेलाचा हात लावून आपलं हे खरकटं जे भांडं आहे हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी नेहमी सांगते, मला भांडं बिलकुल खरकटं ठेवलेलं आवडत नाही. तर थोडंसं तेल पाणी तेल पाण्याचा हात लावून हे भांडं पहिलं स्वच्छ करायचं.
आणि व्यवस्थित गोळा करून त्याला वरना पुन्हा थोडंसं तेल लावून झाकून ठेवून द्यायचं आहे. आता झाकून म्हणजे खरं तर एक दहा मिनटं बास होतात, पण मला याचं स्टफिंग तयार करायचं होतं. लिट्टी चोखामध्ये स्टफिंग नसतं, पण आपण यात स्टफिंग करणार आहोत. लिट्टी चोखामध्ये लिट्टी बनवल्या जातात, भाजी वेगळी बनवली जाते, बटाट्याची पातळ भाजी किंवा वांग्याची भाजी. तर मी आज काय केलं आहे बघा, इथे पोपटी मिरची घेतली आहे. ही मिरची, लसूण, आलं, धणे आणि बडीशोप. आता ह्यात तुम्ही लसूण स्किप करू शकता जर तुम्हाला म्हणजे उपवासाच्या दिवशी किंवा चातुर्मासासाठी खायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नाही श्रावणात तर तुम्ही यातला लसूण स्किप करू शकता. बाकी सर्व घ्यायचं, धणे, बडीशोप, मिरची, आलं. हे मी पाट्यावरच वाटून घेते आणि असं म्हणजे दरदरीत वाटून घ्यायचं आहे, अगदी काय आपल्याला पातळ पेस्ट नको आहे. त्याच्यामुळे मी इथे हे जाडसरच वाटून घेणार आहे, पाणी न घालता वाटायचं आहे. आत्ताच इतका मस्त खमंग वास या बडीशोपमुळे येतोय ना. तर आपलं हे वाटण आता इथे तयार झालेलं आहे. हे एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणी लागणारच नाही आहे, त्याच्यामुळे पाण्याचा अंश आपण याच्यात वापरतच नाही आहे कुठेच. हे पहा, माझं हे वाटण वाटून झालेलं आहे. एकदा पुन्हा जरा फिरवून घेते. इथे मी एका पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि त्यावर आपण हे जे वाटण वाटलं आहे हे घालून घ्यायचं आहे. थोडंसं आधी जिरं घालायचं आहे फोडणीला, थोडं माझं आवडतं हिंग, आणि आपण हे जे वाटलं होतं ते वाटण वाटून घ्याय वा त्यात घालून घ्यायचं आहे आणि सर्व छान परतवून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यावर यामध्ये थोडे आपण मटारचे दाणे घालून घ्यायचे.
तुम्ही हवे तर फ्रोझनही घालू शकता. माझ्याकडे हे फ्रेश मटार होते, पण हे उकडून नाही घ्यायचे, हे असेच घालायचे. आता यावर मी घातलं आहे तिखट, हळद, धणे पावडर आणि अगदी आमचूर पावडर न विसरता घालायचं आहे. यामध्ये मीठ आणि काळं मीठ हेही दोन्ही ॲड करायचं आहे. हा बटाटा मी यावर कुस्करून घालते. ही भाजीच एवढी सुंदर झाली होती. बडीशोप आणि काळा काळ्या मिठामुळे त्याला एक वेगळे छान टेस्ट आली होती. मी साधं थोडंसंच मीठ घातलं आहे, कारण आपण ह्यात काळं मीठही घालणार आहोत. हे काळं मीठ आहे आणि हे सर्व छान परतवून घ्यायचं आहे. असं मस्त प्रेस करून करून ते परतवायचं, म्हणजे बटाटे पण असे व्यवस्थित सगळ्या त्याच्या गुठळ्या फुटून जातील आणि थोडेसे मटारही मऊ असले तर तेही मॅश होतात. हे मी घातले आमचूर पावडर आणि भरपूर अशी कोथिंबीर, बारीक चिरून कोथिंबीर घालायची. हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स झालेला आहे ही भाजी आपली. आता ही आपण बाजूला काढून ठेवायचे, थंड करून घ्यायचे आणि इथे लिट्टी बनवायला घ्यायचे. तर याची आपण पारी बनवून घ्यायची. पहिली थोडीशी माझी मोठी झाली आकाराने, नंतर मग मी नॉर्मल केल्या व्यवस्थित. यात हे पूर्ण स्टफिंग करून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित गोल असं बनवून घ्यायचा. हे पहा, पहिले जरा जास्तच मोठी झाली, पण मी ती तोडली नाही, म्हटलं राहू दे. नंतरच्या मी नॉर्मल केल्या आणि ह्या थोड्याशा हलक्याशा चपट्या करायच्या, म्हणजे मग त्या शिजायला बऱ्या आपल्या पडतात, व्यवस्थित शिजतात आतून, क्रंची होतात थोड्या. याला असं सुरीने मार्किंग करून घ्यायचे, म्हणजे धारवाली साईड घ्यायची नाही, अशी मार्किंग करून घ्यायची. म्हणजे मग जेव्हा हे गरम होतात तेव्हा आपण त्या फोडताना बरोबर ह्या कटवर त्या फुटल्या जातात. इथे मी लोखंडी तवा ठेवला आहे तापायला, त्याला तेल लावून घेतलं आहे. आणि आता आपण ह्या ज्या केलेल्या लिट्टी आहेत ह्या सर्व ह्या तव्यावर घालणार आहोत. हे पहा, इथे मी आता ह्या सर्व तव्यावर ॲडजस्ट करते. आणि याला वरून पुन्हा आपण तेलाने म्हणजे ब्रश करून घ्यायचं. आणि यावर एक झाकण घालून घ्यायचं आहे. आणि बरोबरीने मी काय केलं की थोडेसे मी ओव्हनला पण लावले, पण तुम्हाला खरं सांगू का, चांगला रिझल्ट मला ह्या तव्यावरचा मिळाला. हे पहा, मी ओव्हनला ऑलमोस्ट पहिले वीस मिनटं लावले दोनशे डिग्रीवर, नंतर मी पुन्हा एक दहा मिनटं लावले. खूप वेळ पण झाला, पण मला हवे तसे त्याचे मला रिझल्ट मिळाला नाही. तर पाहिलं तुम्ही कशी वाटली तुम्हाला ही डिश? तर याच्याबरोबर जी चटणी केली होती ती पुदिना कोथिंबीर मिरचीची चटणी होती आणि वरण होतं, सोबत शिरा होता. तर कशी वाटली ही डिश तुम्हाला ती सांगायला अजिबात विसरू नका आणि नक्की करून बघा, खरंच खूप टेस्टी झालेली. तुम्ही नक्की नक्की करून बघा आणि मला जास्तीत जास्त मेसेज करून कळवा तुम्हाला आवडली का, आणि अजून तुम्हाला काय बघायला आवडेल हे नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.